नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीसची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. आपल्याला संच मान्यतेसाठी कोणत्या पोर्टलवर कोणती कामे करायची आहे आणि कधीपर्यंत पूर्ण करायची आहे, त्यानंतर मित्रांनो आपल्याला काही पोर्टलवर काही समस्या येत आहे त्याचे उपायसुद्धा काय असणार आहे याचीसुद्धा माहिती मी आपल्याला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीस कोणत्या पोर्टलवर कोणती कामे आपल्याला कधीपर्यंत पूर्ण करायची आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती, तसेच ते कामे पूर्ण करताना आपल्याला येणाऱ्या ज्या समस्या असणार आहे त्यावर उपाय काय असणार आहे याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीस करिता मुख्याध्यापक यांनी करावयाची जी कार्यवाही आहे ती को कोणकोणत्या टप्प्यामध्ये काय काय करायचं आहे आणि कधीपर्यंत करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या संदर्भात काही व्हिडिओ आपण बघितलेले आहे. जसं आपल्याला स्कूल पोर्टलवर जे काही करायचं होतं त्याचासुद्धा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. तसेच मित्रांनो, आपल्याला संच मान्यता पोर्टलवर सुद्धा जे माहिती भरायची होती किंवा फायनलाइज करायची होती ते त्याचासुद्धा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. काही जे अपडेट आहे त्या राहिलेल्या आहे, तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपण लवकरच बघणार आहोत मित्रांनो. तर बघा, नेमकं आपल्याला काय करायचं आहे याची माहिती आपण या व्हिडिओमधून स सविस्तरपणे जाणून घेऊ. तर बघा, संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीस करिता मुख्याध्यापक यांनी करावयाची कार्यवाही टप्पा क्रमांक एक एक असणार आहे शाळा लॉग इन. तर बघा, त्याची लिंकसुद्धा आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. मुख्याध्यापक यांनी सरळ पोर्टलवर शाळा लॉग इन करून प्रत्येक इयत्तेचे मीडियम, सेमी इंग्रजी प्रकार, अनुदान प्रकार टाकून एक इयत्ता अंतिम करावी व शेवटी सर्व इयत्ता भरणे झाल्यास ती स्क्रीन अंतिम करावी. तर मित्रांनो, ही जी आहे हा जो आहे टप्पा क्रमांक एक शाळा लॉग इनचा, याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. तर बघा, त्यानंतर टप्पा क्रमांक दोन जे आहे ते आहे स्टुडंट लॉग इन. तर मित्रांनो बघा, याचीसुद्धा लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. मुख्याध्यापक यांनी सरळ पोर्टलवर स्टुडंट लॉग इन करून फॉरवर्ड संच मान्यता या टॅबवर जाऊन इयत्तानिहाय विद्यार्थी संख्या युडायस पोर्टलवर प्राप्त झालेली असेल त्याची खात्री करून ती फॉरवर्ड करावी. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा आपण अजूनपर्यंत बघितलेला नाही, कारण या पोर्टलवर बऱ्याचसे समस्या येत आहे. काही जणांचं लॉग इन नाही होत आहे की माझ्यासुद्धा शाळेचं लॉग इन होत नव्हतं. तर बी ओ लॉग इनवरून मित्रांनो आपणाला आपला जो पासवर्ड आहे तो रिसेट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही कार्यवाही करायची आहे. तर मी माझा पासवर्ड आज रिसेट करून घेतलेला आहे, लगेचच आपण तो व्हिडिओ बघणार आहोत. त्यानंतर टप्पा क्रमांक तीन जो आहे तो आहे संच मान्यता पोर्टल लॉग इन.
तर मित्रांनो, संचमान्यता पोर्टल जे आहे, मुख्याध्यापक यांनी सरळ पोर्टलवर संचमान्यता लॉग इन करून स्टेप एक, बेसिक संचमान्यता या टॅबवर जाऊन प्रथम बेसिक इन्फॉर्मेशन या टॅब टॅबवर शाळेचा खालचा वर्ग, शाळेचा वरचा वर्ग, उपलब्ध वर्गखोली एक ते पाच, उपलब्ध वर्गखोली सहा ते आठ याबाबतची खात्री करावी. त्यात दुरुस्ती आवश्यक असेल तर शाळेच्या युडायस पोर्टलवर आवश्यक ती दुरुस्ती करावी. सदरील दुरुस्ती युडायस पोर्टलवर झाल्यानंतर काही तासांनी ती माहिती त्या ठिकाणी अपडेट होईल, त्यानंतर ती अंतिम करावी. स्टेप दोन आहे, याच हे याच पोर्टलवरील झिरो टू ही टॅब वर्किंग पोस्टमध्ये फेच डाटा करावा. या ठिकाणी शाळेच्या शालार्थ पोर्टलवरील कार्यरत शिक्षक संख्या घेतली जाईल याची खात्री करावी व बरोबर असल्यास फायनलाइज करावी. यात जर चुकीची कार्यरत संख्या दाखवत असेल तर आपले शालार्थ समन्वयक यांच्याशी संपर्क करावा. पोस्ट मॅपिंग प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झाल्याची खात्री करून घ्यावी. तर मित्रांनो बघा, याबाबतचे आपण दोन व्हिडिओ आपण लाईव्ह डेमोसहित बघितलेले आहे, टप्पा क्रमांक एक आणि टप्पा क्रमांक तीन जो आहे. तर यामध्ये शालार्थ पोर्टलनुसार जर मॅपिंगमध्ये जर काही बरोबर झालेली नसेल तर तिथे शिक्षकांची संख्या वगैरे कमी जास्त दाखवेल. तर आपणाला तशा परिस्थितीमध्ये फायनलाइज करायचं नाही, हे मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं. तर आपलं सगळं बरोबर जर असेल तर आपल्याला ते फायनलाइज करून घ्यायचं आहे, अन्यथा आपणाला आपले जे शालार्थ समन्वयक असणार आहे जिल्हा लॉग इनवरून मित्रांनो हे होणार आहे. तर बघा, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. आपणाला संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता मुख्याध्यापक म्हणून आपल्याला कोणकोणती कार्यवाही करायची आहे, कोणत्या पोर्टलवर कोणती कामे करायची आहे. तर लगेचच मित्रांनो आता टप्पा क्रमांक दोन जे आहे म्हणजे स्टुडंट लॉग इनवर आपल्याला जे संच मान्यता फॉरवर्ड करायची आहे, विद्यार्थ्याची संख्या वगैरे ती आपण नेमकी कशी करायची याचा आपण व्हिडिओ लगेचच बघणार आहोत. आणि मित्रांनो यामध्ये ऑलरेडी आपण दोन व्हिडिओ बघितलेले आहे आणि ज्या काही समस्या आपल्याला येत आहे त्याचेसुद्धा आपण तिथे जे काही त्याचं सोल्युशन आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. हा जो टप्पा क्रमांक एक आहे शाळा लॉग इनचा, यामध्ये सुद्धा बऱ्याच आपल्या बांधवांना अडचणी आलेल्या होत्या, परंतु आमच्या जिल्हा परिषदमध्ये सर्व हे जे आहे फायनलाइज वरिष्ठ स्तरावरून करून देण्यात आलेलं आहे. तर आपल्या स्तरावर कशी परिस्थिती आहे ते सुद्धा कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि काही जर अडचण येत असेल तर वरिष्ठ स्तरावर तात्काळ आपण संपर्क करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, यासाठी जे आहे सात तारखेपर्यंत आपल्याला अंतिम मुदत देण्यात आलेली आहे, परंतु राज्यातील बऱ्याच शाळेचं काम अजूनपर्यंत बाकी आहे, त्यामुळे ही जी मुदतवाढ आहे काही दिवसासाठी वाढवण्यात येण्याची शक्यता आहे, परंतु कन्फर्म नाही आहे. तर आपलं काम जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर करा. आज सहा तारीख आहे, उद्या सात तारीख आहे, तारखेपर्यंत आपलं हे जे काम आहे हे आपल्याला पूर्ण करून घेणे आहे. जर मुदतवाढ झाली तर त्याची अपडेटसुद्धा लवकरच येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजली असेल. लगेचच आपण यामधील टप्पा क्रमांक दोन जे आहे म्हणजे स्टुडंट लॉग इन जे आहे सरळ स्टुडंट पोर्टलवर आपल्याला संच मान्यता कशा पद्धतीने फॉरवर्ड करायची याचा लाईव्ह डेमो बघणार आहोत. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.